नमस्कार मंडळी, मी दिवेश सावरकर म्हणजे आपल्या सर्वांचाच मी कोकणप्रेमी. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा यूट्यूबच्या एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मार्च बहिणीचं लग्न झाल्यानंतर शिमग्याला आलो होतो. त्यानंतर आज पुन्हा एकदा गावी आलो आहे. अचानक गावी आलो आहे. थोडं काम होतं इमर्जन्सी अर्जंट, ते कामानिमित्त मी आज गावी आलो होतो. ते काम आपलं झालेलं आहे आणि थोडा आराम केली होती दुपारी आणि आता उठलो आहे आणि मी आणि बाबा चाललो आहे पुन्हा एकदा जंगलामध्ये भाज्या आणायला चाललो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गावचं काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, चला तर मग जाऊया. या ठिकाणी आम्ही आता निघालो वरती गडगट्याकडे जायला चाललो आहे. पायवाट्याने चालत चाललो आहे. तुम्ही पाहू शकता, हे बघा, हे बाबा आहेत, आकडी कोयती लावून आलेत. आणि आमची घरं आहेत ना, ही बघा दाखवतो. हे समोर तुम्हाला दिसतं ना, या बाजूला घर आहेत आमची. आणि हा खाली रस्ता आलेला खालून. आणि आम्ही आता इकडे चाललो आहे वरती डोंगरावरती पायवाटेने. बघूया जितकं शक्य होईल तितकं वरती जातो आम्ही. बाहेरग्याच्या भाजीचे तुरे वगैरे काय दिसेल ते तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, वरती आलो आम्ही, गडगट्याकडे वरती चाललो आहे. बाबा बघा पुढे काय बोलतात आहे. या ठिकाणी पहिले पायवाट्याने जायचे गुरं घेऊन, आता त्यांची पायवाटी बंद झाली, पूर्ण रस्ता होता ते. इकडे काय बोलायचे डुऱ्याकडे ना, हा काटवटचा डुरा या ठिकाणी बोलायचे. हा पाणी दिसतो ना, हा काटवटचा डुरा बोलायचे. आणि इकडे पहिले गुरा घेऊन जायचे, बैल असायचे गावी. आता कोणाकडे बैल गुरं ढोरं काहीच नाही, त्यामुळे सर्व ओसाड झालेलं आहे. पायवाटसुद्धा बंद झालेली आहे. हा निसर्गाच्या सानिध्यात असलेली देणगी आपली झरा, पाण्याचा झरा या ठिकाणी छोटासा झरा आहे. या ठिकाणी आता आम्ही चालत चालत पुढे पायरी सपटाच्या वरती तिकडे पोचलो. फोडशीची भाजी शोधत शोधत बाबाने आम्ही दोघेजण जंगलातून इथपर्यंत आलो आहे. आणि फोडशीची भाजी तुम्हाला मी दाखवतो.
या ठिकाणी बाबा काढतायत. हे बघा, हे आहे ना फोडशीची भाजी आहे, जी आता मुंबईला पण मार्केटमध्ये आपल्याला विकत मिळते, ती ही फोडशीची भाजी आहे. हे बघा, हे तुम्ही पाहू शकता, ही फोडशीची भाजी आहे. आता तिला फुले यायला तयार झाले आहेत, जून व्हायला लागलेली आहे भाजी. तरी तुम्हाला मी दाखवतो ही फोडशीची भाजी. आता मुंबईला देखील दादर वगैरे बऱ्याच ठिकाणी विकत अशी मिळतात, भाजी मिळायला लागलेत गावच्या. हे बघा, अशा जंगलामध्ये असते ही फोडशीची भाजी, अशा पातची असते फोडशीची भाजी.
पाती.
हे बघा, बाबासुद्धा इकडे काढतायत. आम्ही आता जमा करतोय मुंबईत घेऊन जाण्यासाठी. बघा, पाहू शकता, बाबांनी जमा केली ही फोडशीची भाजी. अशा प्रकारे असते फोडशीची भाजी. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता संपूर्ण असं जांभळीचं झाड आणि जंगल आहे. त्या जंगलामध्ये आम्ही आता भाजी शोधतोय. हे बघा कशी असते. आम्ही जमा केले फोडशीची भाजी. आणि ते मागे पण बघू शकता, बाबांनी पण जमा केली. बाबा दाखवा. जमा करतोय फोडशीची भाजी मुंबईत घेण्यासाठी. एवढी सारी जमा केली, अजून अजून जमा करतोय आम्ही जमा. मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता पूर्ण जंगल आहे आणि जंगलामध्ये आलो आम्ही शोधायला भाजी. त्या ठिकाणी पहिली आता कोण गावी लोक राहतच नाही, त्यामुळे पूर्ण सर्व घनदाट जंगल झालेलं आहे. फोडशीची भाजी जमा केली आहे आम्ही. आणि या ठिकाणी आता मला भारगीचे तुरे सापडलेत, भारगीच्या भाजीचे फुलं फुलं असतात, तिला आम्ही तुरे बोलतो.
फुलं.
जी भारगीची भाजी आपण खातो ना, ते आता भाजी जून झाल्यानंतर तिला फुले येतात, ते अशा प्रकारे तुरे येतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता, हे बाबा काढतायत आता. ही ह्या तुरे फुले येतात ना, या फुलांची भाजी केली जाते. हे बघा, हे बाबांनी काढली नाहीत फुलं. ही झुपका मस्तपैकी फुलांचा गुच्छा वाटतं. या फुलांच्या गुच्छांचं ना भाजी केली जाते, मस्तपैकी भाजी होते. कोकणातला रानमेवा आहे आपला.
चला, फोडशीची भाजी जमा केली, आता आम्ही चाललोय. ह्या ठिकाणी आम्ही फोडशीची भाजी आणि भारगीच्या भाजीचे तुरे जमा केलेत आणि परतीच्या प्रवासाला आम्ही चाललोय, घराकडे चाललोय आता आम्ही. या ठिकाणी बाबा सांगतात, या ठिकाणी आम्ही पहिले या पायवाटेने गुरे घेऊन यायचो, त्यावेळी पायवाट कशी होती आणि आत्ताची पायवाट. या ठिकाणी गावी माणसंसुद्धा कोणी राहिली नाहीत, तर पायवाट वगैरे काही राहिलीच नाही. आणि या ठिकाणी <laughs> गौंडाने आलो आम्ही, गौंडान, बापरे, गौंडाने चाललो आम्ही. विकास लांबोरे बुवांची आठवण आली. पायवाटेने आणलं गणा तुला, पूर्वीची पायवाट. तशा प्रकारे आता आम्ही जंगलातून चाललोय परतीच्या प्रवासाला घराकडे. त्या बघा, त्या बाजूला देखील वरती भारगीची तुरे आहेत, तिकडे पण पाहू शकता. हे बघा, पाण्याचा झरा पाहू शकता. या ठिकाणी पहिली माणसं या ठिकाणी पाणी घरी घेऊन जायचे, त्या टायमाचा पाण्याचा नळ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता गावी कोणी राहत नाही, त्यामुळे हे आधीची पाण्याचा नळ आहे ते तुम्हाला पाहायला भेटते. आणि आपल्याला परतीच्या प्रवासाला जायचं, परंतु बाबा, मी व्हिडिओ करत बसलो या ठिकाणी आणि बाबा कुठे गेलेत माहितीच नाही. आता शोधत चाललोय कोणत्या रस्त्याने बाबा गेलेत पुढे. तर या ठिकाणी सुंदर असं हिरवंगार, या ठिकाणी पहिली भात शेती केली जायची, भात लावायचं, परंतु आता गावच्या ठिकाणी कोणी माणसंच राहत नाही, त्यामुळे सर्व ओसाड पडलं या ठिकाणी. हे बघा, सुंदर असा नजारा, हिरवागार. या ठिकाणी आम्ही आलो वरती टोकवाडीच्या इकडे आणि या ठिकाणी बघा, त्यांनी हल्दीची लागवड केलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, हल्दी लागवड केलेली आहे.
हल्दीची लागवड केली आहे, PTIने केलेली वाटतं, अनिल पाष्ट वगैरे आहेत ना, त्या लोकांनी केलेली आहे हल्दीची लागवड. आणि या बाजूला खाली इकडे नाचणी बनवलेली आहे, हे बघा पाहू शकता. आणि या बाजूला संपूर्ण हल्दीची लागवड केलेली आहे. चाललोय आता परतीच्या प्रवासाला. सुंदर असा नजारा कोकणातून तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी ही भात शेती केली जायची, ते आता सर्व शेतं ओसाड आहेत. ज्याची आपण गौराई आणली जाते ते चिरड्याचं फूल, तेरड्याची बनवून गौराई आणतात ना, ते हे फूल आहे. या झाडाची आपण गणपतीमध्ये गौराई आणली जाते. ते बघा, हे झाड पाहू शकता. ठिकाणी आता आम्ही चाललोय घरी. बाबांच्या खांद्यावर पिशवी मारली नाही, भाजी जमा केली इथे आणि आम्ही आता घराकडे चाललोय. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. काही कारणास्तव गावी येता आलं नाही, त्यामुळे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पोस्ट करताना आले नाही. परंतु आज अचानक असं काहीतरी काम निघालं की त्या कामासाठी मला यावं लागलं गावी आणि ते काम झालेलं आहे, म्हणून गावची व्हिडिओ तुम्हाला आज एक नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही गेलो होतो जंगलात भाजी आणायला, फोडशीची आणि वारगीची. ती व्हिडिओ आम्ही एक छोटीशी बनवली, मी आणि बाबा होते सोबत. तर तुम्हाला व्हिडिओ आमची आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय.